इचलकरंजीत सुरू असलेल्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धेत सात संघांनी विजयाची घोडदौड सुरू ठेवली आहे. पुरुष गटात पुणे, Kolhapur, मुंबई उपनगर आणि सांगली संघानं उपांत्य फेरीत प्रवेश केला, तर महिला गटात धाराशिव, Kolhapur, ठाणे, पुणे हे संघ पुढे गेले आहेत. किशोर गटात सांगली, सातारा, पुणे, Kolhapur आणि किशोरी गटात पुणे, धाराशिव, ठाणे, सांगली या संघांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे.
राज्य शासनाच्या वतीनं इचलकरंजीतील कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत किशोरवयीन विभागात धाराशिव विरुद्ध पुणे सामन्यात धाराशिव संघानं विजय मिळवला. ठाणे विरुद्ध Kolhapur सामन्यात ठाणे संघानं विजय प्राप्त केला. सातारा विरुद्ध बुलढाणा सामन्यात सातारा संघ विजयी झाला. तर किशोरी विभागात सोलापूर विरुद्ध पुणे सामन्यात पुणे संघानं सहा गुणांनी विजय मिळवला. सांगली विरुद्ध Kolhapur सामन्यात सांगली संघानं विजय प्राप्त केला. पुरुष विभागात ठाणे विरुद्ध नागपूर सामन्यात ठाणे संघानं दीड मिनिट राखून विजय मिळवला. तर महिला विभागात पुणे विरुद्ध सोलापूरच्या सामन्यात पुणे संघानं अकरा गुणांनी विजय प्राप्त केला. रत्नागिरी विरुद्ध Kolhapur या सामन्यात Kolhapur संघानं चौदा गुणांनी विजय मिळवला. सांगली विरुद्ध ठाणे या सामन्यात ठाणे संघानं तीन गुणांनी विजय मिळवला. पुरुष विभागात अहिल्यानगर संघाला हरवून पुणे संघानं विजय प्राप्त केला. तर ठाणे विरुद्ध मुंबई उपनगर या सामन्यात मुंबई उपनगरनं विजय मिळवून उपांत्य फेरी गाठली. तर Kolhapur संघानं सोलापूर संघावर मात केली आणि मुंबई संघावर सांगली संघानं विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केला. महिला विभागात धाराशिव, ठाणे या संघांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला. तर महिलांच्याच गटात Kolhapur संघानं सोलापूरला मागे टाकलं आणि पुणे संघानं नाशिक संघावर विजय मिळवत उपांत्य फेरी गाठली.